आज जे प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आले, नेमकं काय प्रकरण आहे ते सांगा.
वरोरा तालुक्यातील चिनोरा गावाचे माजी सरपंच आणि ज्यांची पत्नी जी आहे उपसरपंच आता आहे, ते अविनाश ढेंगळे, जे राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आहे, त्यांनी त्या चिनोरा गावामध्ये बेकायदेशीरपणे जो टावर जे उभारणीच्या कामासाठी मदत केलेली आहे आणि त्या गावातील गावकरी जे बोलतायत की बाबा हा टावर जो बांधण्यात येत आहे तर त्याला NOC मिळाली का? तर आमचा जो आहे कार्यकर्ता त्यांनी विचारलं की बाबा टावरला NOC दिली आहे का? तर एका ग्रामपंचायत सदस्य बोतले मॅडमला फोनवरून बोलल्यानंतर ती गोष्ट जी आहे त्यांनी अविनाश ढेंगळे यांना सांगितली. अविनाश ढेंगळेंनी मग याला फोन केला, फोनवर याला धमकी दिली जीवे मारण्याची आणि याच्या घरी सुद्धा 11 वाजता रात्री आणि रात्री 1 वाजता जाऊन जे आहे आई वडिलांना सुद्धा धमकी दिलेली आहे. आणि एकूणच जे आहे हे दादागिरीवर जो आहे हा राष्ट्रवादीचा नेता उतरलेला आहे, गावामध्ये दहशत पसरवलेली आहे आणि म्हणून तो एकटा इथे चंद्रपूरला गेल्या 3 दिवसापासून आहे. घरी अन्न पाणी सुद्धा यानं घेतलेलं नाही आहे. नंदुरीचं मेडिकल आहे आणि एक प्रकारे दहशतीमध्ये आहे, म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तो आलेला आहे आणि म्हणून आम्ही त्यांना SP साहेबाकडे आता घेऊन जाणार आहोत. आणि या संदर्भामध्ये वरोरा तालुक्यामध्ये जे शांतता भंग करण्याचं काम अविनाश ढेंगळेच्या माध्यमातून केल्या जात आहे, त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. जीवे मारण्यापर्यंतचे गुन्हे 307 सारखे गंभीर कलमा त्यांच्यावर दाखल आहे आणि पुन्हा ती दादागिरी पसरवून जे आहे एक प्रकारची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न अविनाश ढेंगळेंच्या माध्यमातून होत आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेने आणि
पण त्याच दिवशी त्यांनी रात्रीला कॉल करून त्यांना पण बोलावलं.